balkan lynx ही जंगली मांजरी आहेत जी युरोपमधील बाल्कन द्वीपकल्पात राहतात. बाल्कन लिंक्स ही उत्कृष्ट शिकारी आहेत, प्रामुख्याने ससे आणि पक्षी यांसारख्या लहान प्राण्यांची शिकार करतात. शिकार पकडण्यासाठी त्यांना तीक्ष्ण पंजे आणि दात असतात. त्यांच्याकडे सुंदर डाग असलेली फर आहे जी त्यांना त्यांच्या सभोवतालच्या वातावरणात मिसळण्यास मदत करते. बाल्कन लिंक्स खूप लाजाळू आहेत आणि सहसा मानवांना टाळतात. ते उत्कृष्ट गिर्यारोहक आहेत आणि जंगले आणि खडकाळ प्रदेशातून सहजपणे फिरू शकतात. बाल्कन लिंक्समध्ये दृष्टी आणि ऐकण्याच्या तीव्र संवेदना असतात, जे त्यांना रात्री शिकार करण्यास मदत करतात. ते एकटे प्राणी आहेत, एकटे राहणे आणि शिकार करणे पसंत करतात. त्यांच्याकडे मागे घेता येण्याजोगे पंजे आहेत, म्हणजे ते आवश्यकतेनुसार त्यांना आत आणि बाहेर काढू शकतात. त्यांचे मागचे पाय मजबूत आहेत, जे त्यांना त्यांच्या शिकारीवर झटका देण्यास मदत करतात. बाल्कन लिंक्स प्रामुख्याने दाट जंगले असलेल्या पर्वतीय भागात आढळतात. ते चपळ धावपटू आहेत. ते ताशी चाळीस मैल वेगाने धावण्यास सक्षम आहेत. बाल्कन लिंक्स आई एका वेळी एक ते चार पिल्लांना जन्म देतात. पिल्लू स्वतःची शिकार करण्याइतपत होईपर्यंत त्यांच्या आईसोबत राहतात. त्यांना वासाची तीव्र भावना असते, ज्यामुळे त्यांना अन्न शोधण्यात मदत होते. बाल्कन लिंक्स मोठ्या मांजरी कुटुंबाचा भाग आहेत, ज्यात सिंह आणि वाघ यांचा समावेश आहे. ते त्यांच्या जोरात खोल गुरगुरणे आणि म्याऊसाठी ओळखले जातात. ते इतर लिंक्स प्रजातींशी संबंधित आहेत, जसे की युरेशियन लिंक्स आणि Iberian lynx. Balkan lynx Balkan लोककथांमध्ये सामर्थ्य आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहेत. बाल्कन लिंक्स उत्कृष्ट जलतरणपटू आहेत आणि ते नद्या आणि नाले सहज पार करू शकतात. बाल्कन लिंक्स लहान प्राण्यांची लोकसंख्या नियंत्रित करून परिसंस्थेचा समतोल राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. बाल्कन लिंक्सची लोकसंख्या वस्ती नष्ट झाल्यामुळे आणि शिकारीमुळे कमी होत आहे. बाल्कन लिंक्सचे सरासरी आयुष्य जंगलात सुमारे दहा ते पंधरा वर्षे असते.